श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंदिराचा होतोय कायापालट. उत्तर कसबा येथील श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंदिराच्या गर्भगृह सुशोभीकरण व गणेश मूर्तीवरील रंगाचे थर काढून गणेश मूर्तीस कलर देण्याचे काम मूर्तिकार काळे हे करीत असून मंदिरातील मार्बल पॉलिश, पीओपीचे काम सध्या सुरू असल्याची माहिती श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाचे खजिनदार केदार मेंगाणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
श्रीमंत मानाचा कसबा गणपती तर्फे यावर्षी सप्टेंबरमध्ये गणेशोत्सवाचे आगमन होणार आहे. त्यानिमित्त कसबा गणपती मूर्तीची जवळजवळ एक आम्ही 15 वर्षांनी त्याचं रिनोव्हेशन करावं. त्या गणपतीच्या मूर्तीवर रंगरंगोटी करून एक 10 ते 15 असं रंगरंगोटीचं थर निर्माण झाले. त्या रंगरंगोटीच्या थरमुळे आमचे चांदीचे म्हणा दागिने बसत नव्हते. ते दागिने बसत नसल्यामुळे आम्ही यावेळेस ते पुरा म्हणजे कलर काढून पुन्हा त्याचं रिनोव्हेशन करत आहे. ते थोड्या दिवसात म्हणजे कलर वगैरे होईल. तसंच मंदिराचंही रिनोव्हेशन होत आहे. मंदिराचं रिनोव्हेशन करताना सगळं मार्बल फरशी सगळे जवळजवळ एक 15 वर्षाखाली वास्तुशांती झाली, त्यामुळे सगळं माती ह्याच्यामुळे सगळं काळं पडल्यामुळे त्याचं पूर्ण रिनोव्हेशन करत आहे. सर्व भक्तांच्या सहकार्याने हे हे होत आहे. तरी येणाऱ्या गणेश आगमनाच्या सर्वांना आता चाहूल लागलेलं आहे. सर्वांना कसबा गणपतीतर्फे येणाऱ्या गणपतीच्या आगमनासाठी सगळ्यांनी सोलापूर जिल्हा म्हणा, महाराष्ट्रातले सगळे गणेश भक्त आतुरतेने वाट पाहत आहेत. त्या
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.